नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर ब्राझीलमध्ये या वर्षी किती होणार सोयाबीनचं उत्पादन? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर ब्राझीलमध्ये या वर्षी किती होणार सोयाबीनचं उत्पादन आणि याचा काय होणार भविष्यात सोयाबीनच्या भावावरती परिणाम? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर या वर्षी ब्राझीलमध्ये किती होणार सोयाबीनचं उत्पादन? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर ब्राझीलमध्ये या वर्षी किती होणार सोयाबीनचं उत्पादन? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर या वर्षी ब्राझीलमध्ये किती होणार सोयाबीनचं उत्पादन आणि या वर्षी ब्राझीलमध्ये होणाऱ्या सोयाबीन उत्पादनाचा परिणाम भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, या प्रश्नाचा आता उत्तर तपासून घेऊयात. आपल्या सर्वांना माहिती असेल की ब्राझील हा जगातील सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे आणि ब्राझीलमध्ये बघितलं तर गेल्या काही वर्षापासून आपल्याला सोयाबीनच्या उत्पादनामध्ये रेकॉर्ड वाढ होताना दिसत आहे. गेल्या वर्षीच ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन तब्बल साडे पंधराशे लाख टनांच्या वर स्थिरावलं होतं.
यंदाच्या वर्षी पहिल्यांदा आकडेवारी आली की ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन प्रचंड वाढणार. सुरुवातीला असंही सांगण्यात आलं की ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन सतराशे लाख टनांच्या वर राहणार होतं, पण त्यानंतर जे अहवाल आले त्याच्यामध्ये हळूहळू हळूहळू त्या ठिकाणी जे आहे तर उत्पादनामध्ये घट दाखवण्यात आली. याच्यामध्ये आपण अमेरिकेच्या कृषी विभागाचा जर अहवाल बघितला तर अमेरिकेच्या कृषी विभागाच्या अहवालामध्ये असं समोर आलंय की ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन यावर्षी पंधराशे सात लाख टनांच्या आसपास स्थिरावण्याची शक्यता आहे. आणि ब्राझीलमधील सर्वात महत्त्वाची जी संस्था आहे की जी बाबा सोयाबीनची सगळी आकडेवारी त्या ठिकाणी प्रदर्शित करते, तर त्या कोनाब या संस्थेचं म्हणणं आहे की ब्राझीलचं जे सोयाबीन उत्पादन आहे ते चौदाशे चौऱ्याण्णव लाख टनांच्या आसपास स्थिरावण्याची शक्यता आहे. म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा एक पन्नास ते शंभर लाख टनांची या ठिकाणी आपल्याला उत्पादनामध्ये घट दिसेल. पण महत्त्वाचा फटका कुठं बसलाय की बाबा पहिल्यांदा काय सांगण्यात आलं की जे ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन आहे ते सतराशे लाख टनांच्या वर स्थिरावणार आणि त्यानंतर आता सांगण्यात येते की जवळपास एक ऑन ॲव्हरेजमध्ये पंधराशे लाख टन म्हणजे दोनशे लाख टनांचा गॅप इथं दिसणार आहे. यामुळे आता आपल्या भारतवर्षातील कास्तकार बांधवांना वाटत असेल की आता एवढं उत्पादन घटणार म्हणजे देशात तर प्रचंड तेजी येणार, पण असं नाही. याचं कारण सांगतो. भलेही ब्राझीलमध्ये सोयाबीनचं उत्पादन या ठिकाणी अपेक्षेपेक्षा कमी असलं तरी देखील अर्जेंटिनामध्ये सोयाबीनच्या उत्पादनात दोनशे पन्नास ते तीनशे लाख टनांची वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे ब्राझीलमध्ये जरी सोयाबीन उत्पादन घटलं तर त्याचा फारसा फायदा सोयाबीनच्या बाजारभावाला देशांतर्गत बाजारात मिळताना दिसत नाही. मग अशा परिस्थितीत भविष्य काय, तर भविष्यामध्ये सोयाबीनचा बाजारभाव देशातील असणाऱ्या सेंटिमेंटमुळे आणि सोयाबीनची कमी होणारी विक्री यामुळे आपल्याला एक शंभर ते दोनशेची तेजी दाखवू शकतो, ज्यापैकी शंभर एक रुपये तेजी सध्या आली पण आणखीन तेजी येऊ शकते. मग या तेजीमध्ये काय करायचे की जास्त वाट बघायची नाही, कारण भविष्य हे सोयाबीनच्या तेजीसाठी अनुकूल नाही. मग चार हजार सहाशेच्या भावावर पंचवीस टक्के मालाची विक्री करा, चार हजार आठशेच्या भावावर पन्नास टक्के मालाची विक्री करा आणि मध्यंतरी तेजीमध्ये उर्वरित पंचवीस टक्के सोयाबीन जर विक्री केलं तर आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.